भगवानगड पाणी योजना व राष्ट्रीय महामार्गाच्या कामाबाबत आमदार मोनिका राजळे यांचे योगदान आपल्या एवढंच आहे. स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे, स्वर्गीय राजीव राजळे यांचा विकास कामांचा वारसा आम्ही पुढे चालवत आहोत. कोणी काय केलं, काय करत आहे, काय करू शकते आणि कोणामध्ये दानत आहे याची जाण जनतेला उत्तम आहे. मतपेटीतून ते व्यक्त होईलच, असं मत खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केलं. पाथर्डी तालुक्यातील येळी येथे विविध विकास कामांचे भूमिपूजन समारंभाप्रसंगी ते बोलत होते.
आणि प्रत्येक जनताच्या मनामध्ये अनेक वर्षांचा आमचा अनुभव राहिलाय. स्वर्गीय मुंडे साहेब असतील, कैलासवासी बाळासाहेब विखे पाटील असतील, स्वर्गीय राजीवभाऊ असतील, ही जनता तोंडाने बोलणार नाही पण मतपेटीतून हे दाखवून देते की आम्ही कोणाबरोबर आहोत. त्यामुळं कोण करू शकतं, कोण केलेलं आहे आणि कोणामध्ये करायची दानत आहे ही पाथर्डी तालुक्याची जनता सगळ्या गोष्टी ओळखून आहे. त्यामुळे यांना कुठलीही गोष्ट सांगायची गरजही नाही, यांना भाषणातून जागृती करायचीही गरज नाही. जेव्हा वेळ प्रसंग येईल तेव्हा याच गावामधले आणि तालुक्यातल्या प्रत्येक घर हे राजळे कुटुंबीय आणि विखे पाटील कुटुंबीय मागे तितक्याच खंबीरपणे उभं राहील जसं ते मागच्या 40 वर्षामध्ये राहिलेलं आहे.
पाणी योजनेचे अध्यक्ष संजय बडे यांच्या कामाच्या यशस्वीतेबद्दल मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. याप्रसंगी बोलताना आमदार मोनिका राजळे म्हणाल्या की गेल्या 10 वर्षामध्ये येळी गावाला सर्वाधिक विकास निधी मिळाला. येथील सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी पाठपुरावा करत विकास कामांसाठी एकत्र आल्यामुळे विकासाची गती वाढली आहे. मुख्यमंत्री ग्रामसडक योजना, जलयुक्त शिवार योजनेची अंमलबजावणी करताना गावाने एकत्र येत लोकसहभागातून जलसंधारण, नदी खोलीकरणाची वैशिष्ट्यपूर्ण कामे केली. त्याचा परिणामस्वरूप तालुक्यातील सर्वात संपन्न गाव म्हणून येळीची ओळख आहे. त्यामुळे येथे विकास निधी मंजूर करताना आपलं झुकतं माप असतं. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री यांच्यासह खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे मोलाचे योगदान विकास निधीसाठी लाभते.
आणि आताही आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं सुजयदादा विखे यांच्या माध्यमातून साखर वाटपाचा कार्यक्रम आज संपन्न होतोय. अनेक विकास कामाचा उल्लेख संजू भाऊनी असेल, महादेव मामाने असेल, दत्ता भाऊनी केलेला आहे, त्याच्यावर मी परत बोलत नाही. परंतु ही सर्व विकास कामं आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून असेल, आपले मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असेल, देवेंद्रजी फडणवीस असतील आणि मागच्या पंचवार्षिकमध्ये आपल्या सर्वांच्या नेत्या आदरणीय पंकजाताईंच्या माध्यमातून जी काही विकास कामं आणि भरीव निधी येळी गावालाच नव्हे तर संपूर्ण पाथर्डी शेवगाव तालुक्याला दिला गेला आणि म्हणून खूप मोठं काम आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आपल्याला उभं करता आलं.
आपल्या सर्वांना कल्पना असेल की सर्वात महत्त्वाचा प्रकल्प मागच्या 2014 ते 15 पंकजाताई ग्रामविकास मंत्री होते आणि देवेंद्रजी मुख्यमंत्री होते आणि मुख्यमंत्री ग्राम सडक योजना आणि जलयुक्त शिवार योजना त्यांच्या कालावधीमध्ये सुरू झाली आणि अतिशय चांगल्या पद्धतीने यशस्वी झाली. पहिला मुख्यमंत्री ग्राम सडक योजना मला वाटतं राजाभाऊ असताना असंच अधिकारी आले होते पिंपळगावला आणि सगळे नकाशे घेऊन बसले असताना नियोजन दुसरंच होतं, परंतु संजूभाऊ आल्यानंतर त्यांनी तुमचा पहिला मुख्यमंत्री ग्राम सडक योजना आपल्या येळी गावामध्ये घेतला. त्याच्याही नंतर जलयुक्त शिवार योजना सुरू झाली. गावात दुसरेच निवडलेले होते, त्यामध्ये टँकरची संख्या, गेल्या 3 वर्षाचं दुष्काळाची परिस्थिती हे सर्व बघितलं जातं आणि ते गावं निवडली जात असताना मला वाटतं संजूभाऊ दहीफळे होते, संजू बडे होते, 4-5 गावाचे आपले सरपंच झाले आणि आमच्याही गावाचा समावेश करा, म्हणजे समावेश नसताना सुद्धा समावेश करून घेतला. आणि तेव्हापासून खरं तर या गावामध्ये अनेक कामं, जलसंधारणाचे बंधारे असेल, खोलीकरण लोकवर्गणीतून असेल, मला वाटतं त्यावेळेस जिल्हाधिकारी अनिल कवडे साहेब सुद्धा आपल्या गावामध्ये आले. शेवटी शासकीय निधी येतच असतो, परंतु विकास कामामध्ये गावाचा एकोपा हा अतिशय महत्त्वाचा असतो, लोकसहभाग महत्त्वाचा असतो, लोकवर्गणी सहभागाची असते. म्हणून एवढी मोठी कामं आपल्या गावामध्ये आज ग्रामपंचायतच्या माध्यमातून असेल, केंद्राचा, राज्याचा, नियोजनचा, तांडा सुधारचा असेल, दलित वस्तीचा असेल, DPDCचा असेल, वेगवेगळ्या माध्यमातून खूप मोठा निधी, तर त्याच्यावर मी बोलला नाही, खाली पाटी बघितली तर नक्कीच या 10 वर्षामध्ये 10-12 कोटीपेक्षा जास्त निधी आपल्या गावाला आला. एवढी विकास कामं करत असताना महादेव मामा जेव्हा मला वाटतं दिवसाआड खूप होत असेल, पण रोज मामा भेटतात, तर त्याच्यावेळेस त्यांचं एकच असायचं, एवढे विकास कामं दिलं तरी आमचं अनुदान, आमचं अनुदान भालगाव टाकीवरून गटाचं अनुदानासाठी काय जिथं जाईल तिथं भांडायचे, तहसीलदारांकडे चक्रा मारायचे. मला आज मलाही माहित नव्हतं, परंतु आज त्यांनी सांगितलं 2 कोटीचं अनुदान या ठिकाणी वर्ग झालेलं आहे 21चं.
दोन्ही नेत्यांसह महंत रामगिरी महाराजांनी येथे 22 तारखेला होणाऱ्या राम मंदिर लोकार्पण सोहळ्याविषयी माहिती देताना प्रभू रामचंद्रांच्या जन्मवेळ म्हणजे दुपारी 12 नंतर 2 लाडू प्रसाद स्वरूपात देऊन दुपारनंतर देवापुढील लाडू एकत्रित करत प्रसाद स्वरूपामध्ये शाळेतील मुलांना वितरित करण्याचं आवाहन केलं. यासाठी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्याकडून गावामध्ये 4 किलो साखर व 1 किलो हरभरा डाळ प्रत्येकासाठी मोफत देण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संजय बडे यांनी केले तर आभार दत्तात्रय बडे यांनी मानले. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार मोनिका राजळे, भगवानगड पाणी योजनेचे अध्यक्ष संजय बडे, माजी नगराध्यक्ष अभय आव्हाड, भाजप तालुका अध्यक्ष माणिक खेडकर, येळेश्वर संस्थानचे महंत रामगिरी महाराज, सरपंच शुभांगी जगताप, महादेव जायभाय, काशीबाई गोल्हार आदी हजर होते. S9 मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.